रणसंग्राम satara loksabheचा.
कोणाला तिकीट मिळणार?
कोणाचा पत्ता कट होणार?
सातारचा खासदार कोण होणार?
कोणाला पराभवाचा सामना करावा लागणार? भाजपनं satara लोकसभेकरिता निरीक्षक दिला नसल्यानं उदयनराजेंच्या गोटामध्ये धाकधूक.
साताऱ्याची जागा नक्की कोणाला, राष्ट्रवादी की शिवसेनेला?
उदयनराजेंचं दबावतंत्र कामी येणार का?
मागील भागामध्ये आपण satara लोकसभेसाठी इच्छुक उमेदवारासंदर्भात चर्चा केली. या भागामध्ये आज आपण भाजपावरती उदयनराजेंचा दबावतंत्र यशस्वी ठरेल की अजितदादांची रणनीती यशस्वी ठरेल यावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी नम्रता नलवडे.
नमस्कार, मी कोमल पवार. पाहूया satara newsचा आजचा हा खास रिपोर्ट. loksabha निवडणुका जवळ येऊ लागल्यानंतर महायुतीच्या आणि महाविकास आघाडीमधून साताऱ्यात कोणता पक्ष निवडणूक लढवणार याबाबत चर्चेला उधाण आलेलं आहे. साताऱ्याची महायुतीची जागा ही भाजपला मिळणार असल्याच्या चर्चा होत होत्या. मात्र अजितदादा हे सातत्याने साताऱ्यातील लोकसभेच्या जागेवर दावा करू लागल्याने या चर्चा आता वेगळ्या झाल्याच्या पाहायला मिळत आहेत. राज्यामध्ये loksabha निवडणुकीकरिता भाजपने तेवीस निरीक्षक नेमलेले आहेत. ज्या जागा भाजपा लढणार आहे त्याच जागांवर हे निरीक्षक नेमले आहेत असं बोललं जात आहे. यातून साताऱ्याला वगळण्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
यामुळे ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सोडली की काय अशी चर्चा satara जिल्ह्यात रंगू लागली आहे. अजित पवारांनी साताऱ्याची जागा आपण लढवणार असल्याचं वारंवार आपल्या भाषणात सांगितलं आहे. यामुळे udayanraje यांच्या गोटात धाकधूक वाढली असून satara loksabha मतदारसंघ नक्की कोणाला जाणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. त्यातच या मतदारसंघावर दोन दिवसापूर्वी शिवसेनेचे पुरुषोत्तम जाधव व कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेऊन ही जागा पूर्वीपासूनच शिवसेनेची असल्याचा दावा केला आहे.
याबाबत सकारात्मक विचार करू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं असल्याचा दावा पुरुषोत्तम जाधव यांनी केलेला आहे. यामुळे ही जागा शिवसेना लढणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे महायुतीची ही जागा नक्की कोणाच्या वाट्याला येणार या संदर्भात संभ्रम निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे.
satara loksabha मतदारसंघात सध्या तिकीट मिळवण्यासाठी प्रत्येक पक्षाची रस्सीखेच सुरू आहे. महायुतीमधून भाजपाला तिकीट मिळणार असं बोललं जात होतं. भाजपामधून उदयनराजेंची जोरदार तयारी सुद्धा सुरू होती. मात्र आता महायुतीची ही जागा जर राष्ट्रवादी अजित पवार गट यांना सोडली तर राष्ट्रवादीमधून या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष nitin patil किंवा ramraje naik nimbalkar निवडणूक लढवण्याची शक्यता आहे.
परंतु nitin patil यांचे satara जिल्ह्यामध्ये फार मोठी ताकद नसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे अजित पवार गटाकडून सुद्धा udayanraje यांना तोड देईल असा उमेदवार सध्या तरी नसल्याचं चित्र दिसत आहे.
nitin patil हे आमदार MAKARAND PATIL यांचे भाऊ असून यांची जिल्ह्याच्या राजकारणावर पकड नाही. तसंच रामराजेंना तिकीट मिळालं तर ते या ठिकाणी त्यांच्या अनुभवाचा फायदा घेतील, यात मात्र शंका नाही. तसंच loksabha निवडणुकीमध्ये रामराजेंना satara जिल्ह्यातील अनेक नेत्यांची साथ सुद्धा मिळेल. यामुळे राष्ट्रवादीतील ही दोन्ही नावं महत्वाची आहेत. परंतु अलीकडे udayanraje आणि रामराजे यांची वाढलेली जवळीक पाहता रामराजे उदयनराजेंच्या विरोधात उभे राहतील का याबाबत उलटसुलट चर्चा सध्या सुरू आहे. याच साताऱ्याच्या जागेवर शिंदेच्या शिवसेनेचा सुद्धा दावा असून ही परंपरागत जागा शिवसेनेची आहे. यामुळे या ठिकाणी शिवसेनेलाच पुन्हा तिकीट मिळालं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी होत आहे. यामुळे भाजपनं जर या ठिकाणी जागा सोडली तर ती जागा कोणाला जाणार, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महायुतीच्या विरोधात शरदचंद्र पवारांच्या पार्टीकडून shreenivas patil निवडणूक लढवण्याची शक्यता असून ही महायुतीच्या कोणत्याही नेत्याला टक्कर देण्यासाठी शरद पवारांकडे हे एकमेव नाव असल्याचं चर्चा आहे. परंतु राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्याकडून कोणत्याही प्रकाराची तयारी satara जिल्ह्यात पाहायला मिळत नाही. यामुळे साताऱ्याचं तिकीट नक्की कोणत्या पक्षाला जाणार आणि या ठिकाणी उमेदवार कोण असणार की satara लोकसभेला बंडखोरीला सामोरे जावं लागेल याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत.
udayanraje हे नेहमीच दबाव तंत्रात यशस्वी राहिले आहेत. अजित पवार सातारच्या जागेच्या मागणीवर ठाम असले तरी देखील उदयनराजेंची सुद्धा केंद्रामध्ये चांगलीच पकड पाहायला मिळत आहे. udayanraje यांचे उपमुख्यमंत्री devendra fadanavis यांच्याशी चांगले संबंध असून आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये पाहिलं तर udayanraje हे आपले दबाव तंत्र वापरून आपल्या मनासारखं करण्यामध्ये यशस्वी राहिले आहेत. त्यामुळे भाजपवरती उदयनराजेंचा दबाव तंत्र की अजितदादांची रणनीती यशस्वी ठरेल हेच आता पाहावं लागणार आहे.
आमचा हा आजचा खास रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तसेच satara news ला लाईक करा आणि सर्वप्रथम नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, Satara. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.